नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smartlearn-edu या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील वाक्प्रचार आणि त्याचा अर्थ पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. वाक्प्रचार म्हणजे काय? वाक्प्रचार याचा अर्थ बोलण्याची विशिष्ट पद्धत किंवा एक किंवा अधिक शब्द एकत्र येऊन जेव्हा एखादा लाक्षणिक किंवा विशेष अर्थ दर्शवितात तेव्हा त्याला वाक्प्रचार असेही म्हणतात. डोक्यावर खापर फोडणे याचा अर्थ होतो निर्दोष माणसावर दोष टाकणे. डोक्यावर बसवणे याचा अर्थ होतो की फाजील लाड करणे. दात धरणे म्हणजे सूड घेण्याची भावना बाळगणे. दात ओठ खाणे याचा अर्थ होतो की चीड व्यक्त करणे. दाती तृण धरणे याचा अर्थ होतो की शरण येणे. कपाळ फुटणे म्हणजे दुर्दैव ओढवणे. कपाळाला हात लावणे याचा अर्थ होतो की नाराजी दाखवणे. तोंडाला पाणी सुटणे याचा अर्थ होतो हाव निर्माण होणे. तोंड काळे करणे याचा अर्थ होतो कायमचे निघून जाणे. तोंड देणे याचा अर्थ होतो आलेल्या प्रसंगाशी सामना करणे. तोंड फिरवणे याचा अर्थ होतो नाराजी व्यक्त करणे. तोंडात बोटे घालणे याचा अर्थ होतो आश्चर्यचकित होणे. तोंडातून शब्द न फुटणे याचा अर्थ होतो खूप घाबरणे. डोळा लागणे याचा अर्थ होतो झोप येणे. डोळे उघडणे याचा अर्थ होतो अनुभवाने सावध होणे.
डोळ्याला डोळा न लागणे याचा अर्थ होतो झोप न येणे. डोळे विस्फारणे याचा अर्थ होतो आश्चर्याने पाहणे. अर्धचंद्र देणे याचा अर्थ होतो गचांडी देणे. अन्नास मोताद होणे याचा अर्थ होतो उपासमार होणे. उखळ पांढरे होणे याचा अर्थ होतो खूप पैसा मिळणे. इरेस पडणे म्हणजे ईर्ष्या उत्पन्न होणे. कान फुंकणे याचा अर्थ होतो मनात भरून देणे. कुंपणाने शेत खाणे याचा अर्थ होतो अतिशय विश्वासू वाटलेल्या माणसाने दगा देणे. खार खाणे याचा अर्थ होतो एखाद्याचा द्वेष करणे. गाशा गुंडाळणे याचा अर्थ होतो पसार होणे. घबाड मिळणे याचा अर्थ होतो अचानक संपत्ती मिळणे. डोक्यावर मिरी वाटणे याचा अर्थ होतो वरचढ होणे. ताकाला जाऊन भांडे लपवणे याचा अर्थ होतो एखादी गोष्ट उघडपणाने न मागता आडवळणाने मागणे. घोडे पेंड खाणे याचा अर्थ होतो काम अडणे. डाळ शिजणे याचा अर्थ होतो सोय होणे. डबघाईस येणे याचा अर्थ होतो कोसळायला लागणे. तबाह होणे याचा अर्थ होतो नाश पावणे. तुंबड्या भरणे याचा अर्थ होतो स्वतःचा फायदा करून घेणे. थुंकी झेलणे याचा अर्थ होतो हांजी हांजी करणे. नक्राश्रू ढाळणे याचा अर्थ होतो खोटे दुःख व्यक्त करणे.
धारातीर्थी पडणे याचा अर्थ होतो रणांगणावर मृत्यू येणे. पायमल्ली करणे याचा अर्थ होतो उपमर्द करणे. बादरायण संबंध जोडणे याचा अर्थ होतो दुरावनाने संबंध जोडणे. मनात मांडे खाणे याचा अर्थ होतो स्वप्न रंगवणे. मिशीवर ताव मारणे याचा अर्थ होतो आव आणणे. मधाचे बोट लावणे याचा अर्थ होतो खोटी आशा दाखवणे. हमरीतुमरीवर येणे याचा अर्थ होतो भांडणाला सुरुवात करणे. हात दाखवणे याचा अर्थ होतो इंगा दाखवणे. हरभऱ्याच्या झाडावर चढवणे याचा अर्थ होतो खोटी स्तुती करणे. हातावर तुरी देणे याचा अर्थ होतो फसवून पळून जाणे. मुसळाला अंकुर फुटणे याचा अर्थ होतो अशक्य गोष्ट शक्य होणे. साखर पेरणे याचा अर्थ होतो वरवर गोड बोलणे. वाटाण्याच्या अक्षता लावणे याचा अर्थ होतो परस्पर नकार देणे.